जेव्हा मानवी मूल्य पायदळी तुडवली जातात, मानवी मूल्यांचा ऱ्हास होतो, एक माणूस असून दुसऱ्या माणसाला माणसासारखी वागणूक देऊ शकत नाही, तर एक माणूस असून दुसऱ्या माणसाला जनावरासारखी वागणूक द्यायला लागतो. तेव्हा गुलामगिरीच्या, धार्मिकतेच्या, जातीयतेच्या, विषमतेच्या साखळदंडातून या समाजाला मुक्त करण्यासाठी महापुरुषांना जन्म घ्यावा लागतो. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जन्म घ्यावा लागतो. नमस्कार, माझे नाव स्वराज रवींद्र दवणे, त्रिमूर्ती विद्यालय व रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज टाकळी इयत्ता सहावीचा विद्यार्थी तुमच्यासमोर विषय मांडत आहे, ज्ञानाचे प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगातील प्रथम क्रमांकाचे अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठ. या विद्यापीठात आजपर्यंत शिकलेल्या टॉप 100 विद्यार्थ्यांची यादी तयार करण्यात आली. या यादीमध्ये अनेक राजकीय नेते, शास्त्रज्ञ, विचारवंत होते. अल्बर्ट आईन्स्टाईन सारखा शास्त्रज्ञ 6व्या क्रमांकावर होता. मग कोलंबिया विद्यापीठाच्या आजपर्यंतच्या इतिहासातील प्रथम क्रमांकाच्या विद्यार्थ्याचं नाव होतं भारतरत्न, विश्वरत्न, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जावा त्या कोलंबिया विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये, अरे जावा त्या कोलंबिया विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा करण्यात आला आहे आणि त्याखाली लिहिलेलं आहे, the symbol of knowledge, ज्ञानाचे प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अगर पैदा न होता है मसीहा तो खुशियों का सिलसिला न होता, अगर पैदा न होता है मसीहा तो खुशियों का सिलसिला न होता, बेरंग हो जाते जमीन और आसमान का रंग नीला न होता, बेरंग हो जाते जमीन और आसमान का रंग नीला न होता. हम तुम तो कब के गुलाम हो जाते यारो, हम तुम तो कब के गुलाम हो जाते यारो, अगर डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जैसा कोहिनूर हमें मिला न होता, कोहिनूर हमें मिला न होता. लहानपणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमाई मातांना म्हणतात, आई मला शाळेत जायचंय. त्यावेळेस भीमाई माता म्हणाल्या, तुम्ही शाळेत जाणार पण तिथे गेल्यानंतर कोणीही तुमचे स्वागत करणार नाही, उलट तुम्हाला हीन दर्जाची वागणूक दिली जाईल. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, अरे आई मला शाळेत जायचंय, मला शिक्षण घ्यायचंय आणि यासाठी मी कोणतीही गोष्ट सहन करेल. अरे विद्यार्थ्यांनीच नाही, शिक्षकांनी त्यांना नाकारले. शेवटी बसायचे भिंतीकडे तोंड करून एकटेच जेवायचे आणि जेवण झाल्यानंतर शिपाई वरून पाणी ओतायचा आणि ते ओंजळीने प्यायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझी आत्मकथा या पुस्तकात लिहितात, एखाद्या दिवशी शिपाई आला नाही तर नो पिऊन नो वॉटर, पाणी सुद्धा मिळत नव्हतं. अरे ज्या बाबासाहेबांना शाळेत गेल्यानंतर पिण्यासाठी पाणी मिळालं नाही, त्या बाबासाहेबांनी महाडचे 14 अडथळे बहुजन समाजासाठी खुले केले.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माणसांना गुलाम बनवून अनेक नेते तयार झाले, माणसांना गुलाम बनवून अनेक नेते तयार झाले, पण गुलामांना माणूस बनवून एकच नेता तयार झाला, doctor Bhimrao Ramji Ambedkar. Doctor Bhimrao Ramji Ambedkar. BA, MA, LLD, D.Litt, अरे अशा 32 पदव्या व डिग्र्या घेणारा भारतामधील एकमेव विद्यार्थी भारतरत्न, विश्वरत्न, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. इंग्लंडला असताना 8 वर्षाचा अभ्यासक्रम 2 वर्ष आणि 3 महिन्यात पूर्ण केला. अरे 24 तासापैकी 18-18 तास अभ्यास करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण शिलाविना विद्या फुकाची आहे. विद्यार्थ्यांनो जागरूक व्हा. या पुस्तकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात, जेव्हा मंदिराकडे जाणारी पावले वाचनालयाकडे जायला लागतील ना, त्यावेळेस माझा भारत देश महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, माझ्याकडे जर 2 रुपये असतील तर 1 रुपयाचं पुस्तक खरेदी करेल आणि 1 रुपयाची भाकर, कारण भाकर मला जगवेल आणि पुस्तक मला कसं जगायचं असतं हे शिकवेल, हे सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्ञानाचा सागर, मायेचा आगर, सर्वाहुनी थोर भीम माझा. हरला नाही झुकाला नाही, हरला नाही झुकाला नाही, लढत राहिला भीम माझा. उंचवली मान तिरंग्याची शान, उंचवली मान ती तिरंग्याची शान, जगात महान भीम माझा, जगात महान भीम माझा. धन्यवाद, धन्यवाद.